ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण कर्म, त्याचे परिणाम आणि आपली आंतरिक शांतता यांचा जो संबंध आहे त्यावर जरा सखोल बोलूया. यासाठी आपण श्रीमाताजींचे कर्मफळ आणि आंतरिक शांती यावरचे काही विचार बघणार आहोत.
हो, खूप महत्वाचा विषय आहे हा.
आपलं ध्येय असं आहे की आपण जे करतो, म्हणजे आपली कृती, ती आपलं मन आणि आपल्या जगण्याचं जे काही वातावरण असतं ते कसं तयार करते हे समजून घेणं.
बरोबर.
आणि सुरुवात एका मला वाटतं खूप वेगळ्या विचाराने करूया की एखादी गोष्ट वाईट आहे हे कळण्यासाठी सुद्धा आपल्यामध्ये सौंदर्य आणि उदात्ततेची एक प्रकारची आतून जाण असायला लागते.
अगदी. आणि ही जाण खूप महत्वाची आहे, कारण जोवर आपल्याला चांगल्याची म्हणजे उदात्ततेची काही कल्पनाच नसेल तोपर्यंत वाईट गोष्ट अस्तित्वात आहे किंवा चांगली गोष्ट नाहीये याने काय फरक पडतो याचं दुःख कसं जाणवणार?
हो ना.
ही जाण नसेल तर माणूस गोंधळलेलाच राहतो. त्याला कळतच नाही की आपल्या कर्माचे नेमके परिणाम काय आहेत.
आणि म्हणूनच मला वाटतं श्रीमाताजी म्हणतात की ज्या लोकांना चांगलं काय आहे हे माहीत असून सुद्धा मुद्दाम म्हणजे जाणीवपूर्वक वाईट वागतात त्यांना जास्त त्रास होतो, त्यांचं जगणं जास्त वेदनामय होतं.
हो, बरोबर.
त्यांना खरी शांतता मिळत नाही. सतत एक आतल्यात ओढाताण सुरू असते.
अगदी. विचार करा ना, म्हणजे जी व्यक्ती खोटं बोलते तिच्या मनात सतत पकडले जाण्याची भीती असते. किंवा ज्याने कुणाला फसवलंय त्याला वाटतं की आपली चोरी कधी उघडीस येईल. ही जी सततची भीती आहे, चिंता, असुरक्षितता, ही मनाची सगळी शांतता संपवून टाकते. हेच ते कर्मांनी तयार केलेलं नकारात्मक वातावरण.
पण इथे एक खूप इंटरेस्टिंग मुद्दा मांडलाय की अगदी फक्त स्वतःचा स्वार्थ बघितला तरी सुद्धा चांगलं वागणं, प्रामाणिक राहणं हेच शांत आणि समाधानी आयुष्यासाठी चांगलं आहे.
हो हो.
वाईट वागण्यात कदाचित तात्पुरता फायदा दिसेल, पण त्याने कायमची डोकेदुखी मागे लागते.
अगदी बरोबर. कारण शेवटी काय, आपण आपल्या कर्मांनी स्वतःभोवती एक काय म्हणतात त्याला, एक ऑरा किंवा वातावरण तयार करतो. हे वातावरण म्हणजे काय, तर आपल्या मनात सतत चाललेला एक बॅकग्राऊंड म्युझिक सारखं आहे.
एकतर ते चिंतेचं असेल, भीतीचं असेल किंवा मग समाधानाचं, शांततेचं असेल.
आणि आपण हे वातावरण सतत आपल्याबरोबर बाळगतो, आपल्या आत आणि आपल्या भोवती.
हो, अगदी प्रत्येक क्षणी.
म्हणजे चांगली कर्म असतील, चांगली कामं असतील, तर आपल्या भोवतीचं आणि आतलं वातावरण पण सुंदर, सुसंवादी, म्हणजे पॉझिटिव्ह तयार होतं.
बरोबर.
या उलट जर आपली वृत्ती म्हणजे वागणं क्षुद्र असेल, स्वार्थी असेल, तर आपण सतत एका अस्वस्थ, दुःखी वातावरणातच जगत असतो, श्वास घेत असतो. हा मुद्दा खूप महत्वाचा वाटला मला.
आणि हे असं वरवरचं नाहीये, हे इतकं खोलवर रुजलेलं असतं की ते आपल्या प्रत्येक श्वासाचा भाग बनतं, आपल्या अस्तित्वाचा भाग बनतो. श्रीमाताजी तर म्हणतात की हे केवळ जागृतीच नाही, तर झोपेत, पूर्ण आयुष्यात आणि कदाचित मृत्यूनंतरही आपल्या सोबत राहतं.
खरंच. आणि जेव्हा सदाचार असतो, म्हणजे उदारता, निस्वार्थीपणा, दया, तेव्हा कसं एक वेगळ्याच प्रकारचं अगदी प्रकाशमय मुक्ती देणारं वातावरण तयार होतं. याचं वर्णन खूप सुंदर आहे. जणू काही सूर्यप्रकाशात एखादं फूल अगदी सहजपणे उमलावं तसं. अशा वातावरणात मग कटुता, क्लेश यांना जागाच नसते.
हो, ही एक सकारात्मक स्थिती आहे जी आपल्या चांगल्या कर्मांमधून अगदी नैसर्गिकपणे तयार होते. ती आपल्याला एक प्रकारची आतून शक्ती आणि समाधान देते.
आणि याच्या अगदी उलट वाईट कर्मांचा परिणाम किती किती वाईट असू शकतो हे सांगण्यासाठी वापरलेल्या उपमा बघितल्या. छिन्न विच्छिन्न करणारा वारा, गोठवणारी थंडी, भस्मसात करणारी ज्वाला.
हो, किती समर्पक आहेत.
दुष्कृत्य आपल्या जाणीवेवर, आपल्या मानसिक शांततेवर असाच परिणाम करतात, नाही का?
अगदी. या फक्त अलंकारिक उपमा आहेत. त्यातून वाईट कर्मांमुळे जी आतली अवस्था होते, म्हणजे भीती, पश्चाताप, असुरक्षितता, या भावना कशा आपल्या आतल्या शांततेला पोखरून काढतात हे बरोबर स्पष्ट होतं.
आणि मग याची तुलना केली आहे सत्कृत्यांशी.
हां.
चांगली कर्म आयुष्यात प्रकाश आणतात, स्वास्थ्य, आनंद आणि जणू काही पुष्पविकासी सूर्यप्रकाश घेऊन येतात.
एक प्रकारची आंतरिक ऊब, सुरक्षितता आणि विकासाची भावना.
हो.
थोडक्यात सांगायचं तर संदेश अगदी सरळ आहे. आपली कर्म थेटपणे आपलं आंतरिक आणि बाह्य वातावरण घडवतात.
बरोबर.
आणि याच वातावरणावर आपली शांतता, आपला आनंद अवलंबून असतो. चांगली कर्म असतील तर सकारात्मक, प्रकाशमान स्थिती निर्माण होते.
आणि वाईट कर्म असतील तर ती आपल्याला नकारात्मकतेकडे, दुःखाकडे, अंधाराकडे ढकलतात. हाच या सगळ्या चर्चेचा गाभा आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, जो थेट चर्चेत नाही आला पण महत्वाचा आहे.
कोणता?
की जर आपल्या कर्मांनी तयार केलेलं हे वातावरण खरोखरच आपल्या या देहाच्या पलीकडेही टिकत असेल, तर आपण आत्ता या क्षणी जे काही करतो आहोत, प्रत्येक लहान मोठ्या कर्मातून जी ऊर्जा तयार होतीये त्याची जबाबदारी किती मोठी असेल, नाही का?
हा.
त्यावर विचार करायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.